आज आपल्या या वंजारी समाज सभागृहामध्ये आपल्या वंजारी कवींचा आणि साहित्यिकांचा सन्मान होतोय, म्हणून मला आपल्या समाजावरती एक कविता सादर करण्याची संधी या ठिकाणी गेली, म्हणून मी आपल्या समाजाचाच एक अभिमान आहे याबद्दलची एक शीर्षकावरती केलेली कविता सादर करतो, एक छोटासा प्रयत्न करतो. शिक्षणाचा ध्यास घेऊनी पावले पुढे सरकत होती, शिक्षणाचा ध्यास घेऊनी पावले पुढे सरकत होती, अधुनी मधुनी खाच खळ्यांची, अधुनी मधुनी खाच खळ्यांची, ही खडतर वाट माझ्या वंजारी समाजाची, ही खडतर वाट माझ्या वंजारी समाजाची. पहिला समाज आपला बैलगाडीवर फिरायचा. बैलगाडीच्या चाका संगे कष्टाचे चीज झाले खरे, बैलगाडीच्या चाका संगे कष्टाचे चीज झाले खरे, शिक्षणाच्या जोरावर माझ्या समाजाचे नाव नव्हे. संखे पिंपळे वडे पाटील आणि बोरे, संखे पिंपळे वडे पाटील आणि बोरे, सरकारी दप्तरी नाव त्यांनी कोरले. इतक्यात थांबला नाही माझा वंजारी बाणा, इतक्यात थांबला नाही माझा वंजारी बाणा, सर्वत्र मिळवणी ज्ञानाची शिदोरी आणि आणा. गुरुजी बाई झाले चौकडे, गुरुजी बाई झाले चौकडे, विकासाची वाट फुलवी सर्वीकडे, विकासाची वाट फुलवी सर्वीकडे. मान सन्मान मिळवून सारे प्रत्येक क्षेत्रात पुढे आले, मान सन्मान मिळवून सारे प्रत्येक क्षेत्रात पुढे आले. मिळेल त्या गोष्टीचा फायदा आणि श्रमाने, मिळेल त्या गोष्टीचा फायदा आणि श्रमाने, सर्वत्र विकासाचे वारे सुटले, सर्वत्र विकासाचे वारे सुटले. मग शिक्षक झाले, इंजिनियर डॉक्टर झाले, बिल्डर राजकारणी तर नव्याने झाले. शिक्षक झाले, डॉक्टर इंजिनियर झाले, बिल्डर राजकारणी नव्याने झाले. परदेशी विदेशी वाऱ्या सुरू झाल्या, परदेशी विदेशी वाऱ्या सुरू झाल्या आणि सर्वत्र विकासाच्या नांद्या पसरल्या, आणि सर्वत्र विकासाच्या नांद्या पसरला. समाजाचा लग्नाचा तर थाट नवा, समाजाचा लग्नाचा तर थाट नवा, रूढी परंपरांना साज हवा, पण नव्याने पाळूया या सारे घेणे, कारण हेच आपल्या पूर्वजांचे देणे, हेच आपल्या पूर्वजांचे देणे. खंत नको वाटावी माझ्या समाजाची, खंत नको वाटावी माझ्या समाजाची, इतके वाईट वागू नका. संस्कार आणि पूर्वजांची शिदोरी, संस्कार आणि पूर्वजांची शिदोरी कधीच कमी करू नका. शेवटी जाता जाता म्हणूनच मला आहे माझ्या समाजाचा अभिमान, म्हणून मला आहे माझ्या समाजाचा अभिमान. कष्टाने मिळवले सर्व काही सन्मान, कष्टाने मिळवले सर्व काही सन्मान, म्हणून कधीच होऊ नका दूर आणि वाढवा समाजाचा मान, म्हणून कधीच होऊ नका दूर आणि वाढवा समाजाचा मान, कारण आपणच आहोत या वंजाऱ्याची आण बाण आणि शान. धन्यवाद.